लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कलाला खूप हर्ट झालेलं असतं, कारण अद्वैतने सगळ्या बायका निघून गेल्यावरती मंगळागौरीचा कार्यक्रम झाल्यावरती कलाला फटकारलेलं असतं आणि जेणेकरून कलाचा खूप स्वाभिमान दुखावतो. आत्तापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये कलाने ॲडजस्टमेंट केलेली असते, पण आता आता कोणत्याही बाबतीत ॲडजस्टमेंट करायची नाही. आत्तापर्यंत खूप अपमान सहन केला, आता सहन करायचा नाही असं म्हणत कला आता तिकडून रागाने निघून जाते. निघताना कला सांगते, ज्या वेळेला चांदेकरांना मी डिझाईन दिल्या त्यावेळेला सुद्धा माझा अपमान झाला. म्हणजे मी कुणाचं भलं करते तरी माझाच अपमान, आणि मी भलं करायला गेले तरी तुम्ही मलाच बोलणार. आणि त्यानंतर ज्या वेळेला स्वामीनाथन बोलले तेव्हा माझ्याकडे डिझाईनसाठी अद्वैत तू आलास. म्हणजे ज्या वेळेला तुला वाटणार तेव्हा तू माझ्याशी नीट बोलणार, ज्या वेळेला तुला वाटणार तेव्हा तू माझी मनधरणी करणार, आणि ज्या वेळेला तुला वाटणार नाही तेव्हा मला फटकारणार. आता हे खूप झालं. आता न या सगळ्यामध्ये ना मी डिझाईन देणार आहे ना मी चांदेकरांच्या सुनेचं कर्तव्य निभावणार आहे. जर का तुलासुद्धा बायकोला हवे तेव्हा जवळ घ्यायचं, हवे तेव्हा तिला फटकारायचं, असं करायचं असेल तर मी पण दाखवणार. आता कुणाला मी जुमानणार नाही असं म्हणत कला रागारागात तिकडून निघून जाते. नुसतीच निघून जात नाही तर ती आपल्या माहेरी जायला निघते. त्यामुळे इकडे आबांना जो धक्का लागलाय किंवा आबांना जो झटका आलाय ते कलाला माहीत नसतं. कला तावातावाने तिकडून निघून जाते, पण तोपर्यंत इकडे आता आबांना धक्का बसतो. आबांना माइल्डचा हार्ट अटॅक येतो आणि खूप माइल्ड असल्यामुळे डॉक्टरांना बोलवून घरच्या घरीच उपाय केले जातात आणि आबांना धक्क्यामुळे हे सगळं घडलेलं असतं. अद्वैतला स्वतःला गिल्ट वाटते की हे सगळं आपण जर का त्यावेळेला केलं नसतं तर कदाचित हे आबांच्यासोबत घडलं नसतं, आपणच खूप मोठी चूक केली, म्हणून अद्वैत गिल्टमध्ये असतो. डॉक्टर काय सांगतायत हे पाहण्यासाठी अद्वैत आता तिकडे मागे मागे येतो. त्यावरती डॉक्टर आबांना सांगत असतात, हे बघा तुम्ही स्ट्रेस घेऊ नका, या स्ट्रेसमुळेच हे सगळं घडलेलं आहे. हा तुमचा स्ट्रेस तुम्हाला अजून मोठा हार्ट अटॅक देऊ शकतो, म्हणून तुम्ही स्वतःला सावरा. यावरती आबा म्हणतात, काय सावरू मी आता स्वतःला, मला ह्या स्वतःला सावरायचं तर इच्छाच नाही आहे. म्हणजे ना जोपर्यंत अद्वैत आणि कला यांचा सुखी संसार सुरू होत नाही ना तोपर्यंत मला चैन पडणार नाही. यावर डॉक्टर म्हणतात, तुम्ही असं करून चालणार नाही आहे. आबा म्हणतात, काय करू मग, कारण माझा अद्वैत आहे ना हा लहानपणापासून अगदी ना खूपच ह्याच्यात वाढलाय. म्हणजे खरं सांगायला गेलं तर माझा मुलगा प्रदीप आणि माझी सून सरोज या दोघांचं पण कधी पटलं नाही. डॉक्टर म्हणजे आता आबांच्या मित्राचाच मुलगा असतो, त्यामुळे त्यांना सगळी फॅमिली हिस्ट्री माहिती असते. म्हणून आबा सांगायला लागतात की माझा मुलगा प्रदीप आणि सुनेचं पटलं नसल्यामुळे माझा अद्वैत ना नेहमी असा बापाच्या प्रेमाला पोरकाच राहिला.
माझा प्रदीप बाहेरच राहत होता आणि त्यामुळे माझी मोठा मुलगा आणि मोठी सून यांचा संसार सुखाचा झाला नाही. त्याचप्रमाणे श्रीकांत आणि रजनी यांचा संसार चाललाय, कारण रजनी दरवेळेला पडतं घेते आणि रजनी दरवेळेला श्रीकांतची बोलणी खाते आणि म्हणून त्यांचा संसार चाललाय. सरोज तशी नाही आहे आणि सरोज बा बाणेदार आहे, तिची पण चूक नाही आहे, चूक असेल तर ती दोघांची पण आहे. अद्वैत हे सगळं ऐकत असतो आणि त्यानंतर माझी मुलगी रोहिणी, तिने तर घटस्फोट घेऊन आलेली आहे. माझ्या तिन्ही मुलांचा हा संसाराचे असे तीन तेरा वाजलेले. माझ्या कुटुंबाला जणू काही शाप असल्यासारखंच मला वाटतं आहे. आणि त्याचप्रमाणे माझा नातू राहुल, त्याचं पण जे लग्न झालेलं आहे ते पण असं विचित्र पद्धतीने ती आलेली सुनेकडून मला काही फार अपेक्षा नाही आहेत. तीसुद्धा सुखाचा संसार करेल नाही करेल यावरती मला शंका आहे. त्यानंतर माझी जी भिस्त आहे ना ती फक्त आणि फक्त अद्वैत आणि कलावरती. त्या दोघांचा संसार सुखाचा होईल आणि माझा शाप घराण्याचा कुठेतरी मोडेल अशी मला का म्हणजे अशी मला अपेक्षा वाटते. म्हणून या दोघांनी सुखाचा संसार करावा असं मला वाटते. तो जोपर्यंत मी यांचा सुखाचा संसार पाहत नाही तोपर्यंत माझे ना माझ्या आत्म्याला शांती पण मिळणार नाही. मेलो ना तरी माझ्या आत्म्याला शांती मिळणार नाही. आता अद्वैत आत्तापर्यंत आबांच्या मनामधली ही गोष्ट जाणून नसतो. म्हणजे आबांना आपण आणि कला एकत्र यावं असं वाटतं हे अद्वैतला माहीत असलं तरी आबांच्या मनामध्ये इतकं काही साठलंय आणि आबा मनामध्ये इतकं काही ठेवून आहेत हे माहीत नसल्यामुळे आता अद्वैत एकदमच रडकुंडीला येतो. आबांची ही इच्छा मला पूर्ण करायला पाहिजे, कारण अद्वैत खूप भावनाशील माणूस असतो. या सगळ्यामध्ये तो विचार करतो की बाकी काही नाही तरी आबांना बरं वाटावं म्हणून मला हिच्यासोबत बोलण्याचं प्रेमाचं नाटक तरी करायला पाहिजे. पण अद्वैतला माहीत नसतं नाटक करता करता तो खरंच कलाच्या प्रेमात पडणार असतो. त्यानंतर मग मात्र तो विचार करतो, पण ही खरे तर रागारागात तिच्या घरी निघून गेले, ते काही नाही, मला सुद्धा हिच्या घरी जाऊन तिची माफी मागून पहिले तिला इकडे आणलं पाहिजे तर आणि तरच आबांना बरं वाटेल. पण ही खरे येईल का? नाही येईल ते, कारण तिला आबांच्याबद्दल इतका सॉफ्ट कॉर्नर आहे ना की आबांचं नाव काढलं ना की आबांची तब्येत बरी नाही आहे तर ती नक्की येईल. आणि तोपर्यंत कलाला ही न्यूज मिळालेली असते, कारण इकडे आता दोघीजणी म्हणजे आता काजल आणि संगीता आणि दिनकर हे घरी जाऊन कलाला समजावून सांगण्यासाठी गेलेले असतात. त्यामुळे कलाला ही न्यूज मिळालेली असते. तोपर्यंत अद्वैत पण जायला निघतो. आता संगीता घरी येते आणि ती कलेला म्हणते, कले तू बरोबर नाही हा वागलेस. म्हणजे तिकडे आबाजीरावांना थोडासा अटॅक आला, डॉक्टर आलेले आहेत पण त्यांची तब्येत बरी आहे. पण कला आता फोन करायला लागते, ती रजनीला फोन करायला लागते आणि तोपर्यंत रजनी तिचा फोन रिसीव्ह करते. रजनीला ती म्हणते की रजनी मॅडम काय झालं, आबांची तब्येत कशी आहे? रजनी तिला सांगते तू काळजी करू नकोस, आता आबा बरे आहेत, पण तू ये ना इकडे. यावरती कला म्हणते आता मी इतकं मोठं सगळं बोलून आलेले आहेत, आबा बरे आहेत ना, मग मी अशीच घरी आले तर तो माझ्या स्वाभिमानाचा ठेच होईल, कारण मी या सगळ्यामध्ये ठरवलेलं आहे की अद्वैतने मला रिक्वेस्ट केल्याशिवाय मी येणार नाही. रजनी म्हणते हो कला, पण आबांना बरं वाटावं म्हणून तरी. यावरती कला म्हणते हो रजनी मॅडम, मी आबांना भेटायला येईन, पण भेटून मी आबांना तशीच जाईन. असं म्हणत कला आता आबांना भेटण्यासाठी यायला निघणार. तोपर्यंत फोनवरती बोलत असतानाच इकडे अद्वैत आलेलं कलाला समजतं आणि रजनीचा ती फोन ठेवते आणि मी फोन ठेवते रजनी मॅडम, बहुतेक अद्वैत इकडे आलेला आहे, तो काय म्हणते ते बघते आणि मी आबांना भेटायला तरी नुस नुसती येऊन जाईन, मग नंतरचं मला काही माहीत नाही, असं म्हणत ती फोन ठेवते. सरोजला कळतं, रजनी तिला सांगते की अद्वैत कलाला आणायला गेलाय. आता सरोजच्या रागाचा पारा चढतो, आपल्याला काहीही न सांगता हा मुलगा हिला आणायला गेला सुद्धा, इतकी कशी काय याची हिंमत होऊ शकते. तोपर्यंत कला फोन ठेवते आणि तिला सांगण्यासाठी येते ती म्हणजे संगीता की कले अगं जावई बापू आलेले आहेत, तू बाहेर ये बरं, असं म्हटल्यावरती मग मात्र आता कला फोन ठेवते आणि बाहेर येते. काय येणं केलंस तू इकडे, असं म्हणत कोरडेपणाने अद्वैतला ती विचारते. अद्वैत म्हणतो तुला आत्तापर्यंत मी कधीच काही बोललो असेल तर ते सगळं विसरून जा. यावरती कला म्हणते मी तर सगळं विसरूनच गेले ना, म्हणूनच तर मी इकडे आता आलेली आहे. आता तुझा माझा किंवा तुझ्या घराचा तुझ्या घरच्यांचा माझ्याशी काही संबंध नाही आहे. अद्वैत म्हणतो तू एका दिवसामध्ये अशी कशी ग बदलू शकतेस? कला म्हणते एका दिवसात नाही, हे माझ्यामध्ये खूप दिवस बिल्टअप झालेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मी आता अजिबात त्या तुला बोलण्याला गोड गोड बोलणार नाही आहे. अद्वैत म्हणतो तुला कोणी सांगितलं मी तुझ्याशी गोड बोलायला आलो इथे? यावरती कला म्हणते मला कळलंय की आबांना अटॅक आलाय, पण मला हे सुद्धा समजलंय की आबांची तब्येत आता बरी आहे, पण तुला काय वाटलंय मी सगळं झालं म्हणून तुझ्यावरचा राग आबांवरती काढेन का? ते काही नाही आहे, मी आबांना भेटायला निघालेच होते. अद्वैत म्हणतो मला माहिती होतं की तू येशील माझ्यासोबत, आता हे बघ आबांच्या तिथे घरी चल, झालं गेलं विसरून जा. कला म्हणते नाही नाही, झालं गेलं विसरायला मी येत नाही आहे, मी येते फक्त आबांना भेटायला, मी आबांना भेटणार, त्यांच्याशी चार शब्द बोलणार आणि त्यानंतर मी तिकडून निघून जाणार आहे. त्यानंतर माझा आणि तुझा कधीही संबंध येईल असं मला तरी आता वाटत नाही आहे, असं म्हणत कलाने फायनल सांगितल्यावर ती अद्वैत म्हणतो असं करू नको, ज्या वेळेला डॉक्टर आबांना तपासायला आले होते मी आबांच्या बाजूलाच तिकडे लपून छपून ऐकत होतो, त्यावेळेला आबांचं बोलणं मी ऐकलंय, तू ते बोलणं ऐकशील तर तुलासुद्धा धक्का बसेल. आबांनी जे काही सांगितलं ते सगळं अद्वैत कलाला सांगतो. कलाला पण जरा धक्काच बसतो आणि आत्तापर्यंत चांदेकरांचा माहीत नसलेला इतिहास हा तिला माहिती होतो. कला म्हणते हे बघ तरीसुद्धा मी तिकडे येणार नाही, कारण तू काय, सरोज मॅडम काय, श्रीकांत सर काय, त्यांनी कधी सून म्हणून माझा स्वीकार केलेलाच नाही आहे, तर मी तिकडे येऊन तरी फायदा काय? यावरती अद्वैत म्हणतो मी तुला वचन देतो की यापुढे माझे घरचे किंवा मी आमच्या कुणा कुणाकडून तुझा अपमान होईल असं मी काही काही वागणार नाही, हा माझा तुला शब्द आहे. यावरती कला म्हणते नाही, आता मला कुणाचा शब्द नको आहे, मी आबांना भेटून येणार. यावरती अद्वैत म्हणतो अगं ज्या आबांची इतकी काळजी करतेस त्या आबांसाठी तुला इतकं सुद्धा करता येत नाहीये का? तुझं वागणं मला काही कळत नाहीये, पटतच नाहीये तुझं वागणं तर मला.
असं म्हटल्यावरती कला सांगते, झालं आत्ता मला वचन दिलंस आणि लगेच हे बोललास. यावरती अद्वैत म्हणतो, प्लीज मी आबांसाठी खूप भावूक आहे, मी तुला खरंच वचन देतो की यापुढे तुझ्या बाबतीत कोणत्याही प्रकारचा असा प्रकार होणार नाही, मी आईला पण समजवेन. कला म्हणते, ठीक आहे मी सध्या तरी येते, पण त्यानंतर ज्या क्षणी मला वाटेल ना की माझा त्या घरामध्ये अपमान होतोय त्या क्षणी मी ते घर सोडणार. अद्वैत कलाला वचन देतो की ठीक आहे, मग त्यावेळेला मी तुला अडवणार नाही. असं म्हणत अद्वैत चक्क कलासमोर हात जोडतो आणि तिला म्हणतो की प्लीज चल तू माझ्यासोबत. फायनली आता कला आबांसाठी तिकडे जायला तयार होते. तोपर्यंत इकडे आता कलाला पाहून सरोज नाक मुरडते आणि आता कला आबांच्या जवळ जायला निघते. आबांची तब्येत कशी आहे हे पाहण्यासाठी कला जायला निघते. तिला आता सरोज आवड अडवते, काय गं मोठ्या तावा तावाने तू गेली होतीस ना की मी या घरात येणार नाही, या घरच्यांच्या लोकांशी माझा काही संबंध नाही, मग परत येण्याचं कारण तरी काय? यावरती आता मात्र कला काही बोलणार तितक्यात अद्वैत कलाला विनंती करतो, मी तुझ्यापुढे हात जोडतो, तू पहिले आबांना जाऊन भेट. आणि तो सरोजला म्हणतो, आई प्लीज आत्ता सध्या आबांना कलाला भेटणं महत्त्वाचं आहे, या सगळ्यामध्ये तू तिचा आत्ताच काय यापुढे पण असा पाणउतारा करू नकोस, मी तुला विनंती करतो. यावरती सरोज म्हणते, अरे बाप रे, म्हणजे आता अद्वैत तू तिला आणायला गेलास आणि नखशिखांत बदलूनच आलास की, हिने अशी काय भुरळ घातली की तिच्यामुळे आईवरती असे आरोप करायला लागलास. यावरती अद्वैत म्हणतो, आई हवे तर मी तुझ्या पण पुढे हात जोडतो, प्लीज प्लीज आता ह्या घरामध्ये हे असे वादविवाद आरोप प्रत्यारोप हे बंद करा. यावरती कला म्हणते, मी कोणतेही आरोप प्रत्यारोप किंवा आता वादविवाद करायला आले नव्हते, मी या सगळ्यामध्ये आले होते ती फक्त आबांना भेटायला, कारण अद्वैत आला होता, अद्वैत आला होता. आणि आता या सगळ्यामध्ये जेव्हा आता कला आबांना भेटायला येते, आबांना खूप आनंद होतो. आबा म्हणतात, मला माहिती होतं की तू मला भेटायला नक्की येशील, आता मी मरायला मोकळा. यावरती कला म्हणते, आबा तुम्ही असं वेड्यासारखं बडबडणार असाल तर मी इथून निघून जाईन. आबा म्हणतात, नाही ग पोरी, तुझ्याच वाटेकडे माझे डोळे लावून मी बसलो होतो, तू आलीस ना मला जगातलं सगळं सुख मिळालं, तुमच्या दोघांचा सुखी संसार पाहण्याचं स्वप्न आहे फक्त माझं आता. यावरती मग मात्र आता इकडे कला सांगते, आबा तुम्ही काही काळजी करू नका, आता मी इथेच राहणार आहे, काहीही झालं तरी तुम्हाला त्रास होईल असं कोणतंही कोणतंही कृत्य मी आता करणार नाही. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, खरंच मला ना तुझ्याकडून हीच अपेक्षा होती, म्हणजे तुला या घरामध्ये खूप त्रास होतोय हे सगळं जरी मला माहिती असलं ना तरीसुद्धा तरीसुद्धा माझ्या मनाची इच्छा तूच पूर्ण करशील हे सुद्धा मला तितकंच चांगलं माहिती होतं. असं म्हणत आबा कलाचं कौतुक करतात. त्यावेळी रजनी सांगते, कला तू आलीस ते बरं झालं, कारण या सगळ्यामध्ये आबांना तुझी गरज होती. आबा सारखी तुझी आठवण काढत होते. कला सांगते, हो रजनी मॅडम, मी ना आबांसाठी आबांसाठी आता मात्र इकडे आलेली आहे आणि इथून कुठेही जाणार नाही, असं म्हणत कलाने फायनली घरामध्ये एंट्री केलेली असते. या सगळ्यामध्ये अद्वैतने हात जोडून तिला घरात आणलेलं असतं. मग आत इकडे अद्वैत सरोजसोबत बोलायला येतो आणि आई तू प्लीज तू प्लीज ना आता खरेला काही बोलू नकोस. सरोज म्हणते, झालं, तू आता आबांसारखाच झालास का? आत्तापर्यंत या घरामध्ये आबा होते, रजनी होती, जे आता तिचा पाढा वाचत होते, आता तू सुद्धा पाढा वाचायला लागलास. अद्वैत म्हणतो, नको नाही, म्हणजे आबांची तब्येत जर का अशी डाऊन असेल तर कदाचित आपण या सगळ्यामध्ये असं वागायला नको. त्यावरती आता जे वाक्य रजनी सरोज बोलते ते वाक्य ऐकून मग मात्र आता अद्वैतला खूपच धक्का बसतो. सरोज सांगते, तू सांगू नकोस, कदाचित हे आबांनी नाटक पण केलं असेल तुझ्यासमोर. यावरती आता मात्र इकडे अद्वैतला धक्का बसतो, म्हणजे आई रागामध्ये इतकी आंधळी झाले की ती आबांबद्दल सुद्धा हे असं बोलत आहे. अद्वैतला धक्का बसतो आणि तो म्हणतो, आई तू अशी कधीपासून झालीस? यावरती सरोज म्हणते, आता काय, आता तुला माझ्यामध्ये पण दोष दिसायला लागलेला आहे. यावरती अद्वैत म्हणतो, नाही आई, पण तू हे असं बोलतेस ते मला पटत नाही आहे. आबा असं वागतील का वागतील तिच्यासाठी? मी काय आबांचा सावत्र आहे का? यावरती सरोज म्हणते, ते काय मला माहीत नाही आहे, पण आबांचं आत्ताचं वागणं बघता आबांना कलाच्या पुढे कोणी दिसत नाही आहे. पण आता अद्वैत सांगतो, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू आबांना काहीही बोलायचं नाहीस ना खरेला काही बोलायचं. सरोजच्या रागाचा पारा चढतो. हे सगळं कला ऐकत असते आणि ज्या वेळेला अद्वैत रूममध्ये येतो आणि त्यावेळेला ती अद्वैतवरती चिडते. म्हणजे बघितलं सरोज मॅडमच्या मनामध्ये किती काळं भरलेलं आहे ते, आत्तासुद्धा माझ्यावरून त्या आबांवरती इतका राग करतायत. म्हणजे मला खरंच वाटलं नव्हतं की सरोज मॅडम इतक्या काळ्या मनाच्या असतील. अद्वैत म्हणतो, हे बघ, ती माझी आई आहे. कला म्हणते, हो पण ते तुझे आजोबा पण आहेत ना, आजोबांबद्दल ती असा कसा विचार करू शकतात? अद्वैतला पण हे सत्य पटलेलं नसतं. आता फायनली अद्वैतने हात जोडून कलाला घरी बोलवलेला आहे. दोघांचा सुखाचा संसार सुरू होणार आहे. पण या सगळ्यामध्ये आबा आता या सगळ्यामध्ये काय ॲक्शन घेणार, या दोघांचा संसार असाच सुखाचा राहण्यासाठी काय करणार आणि दोघंजणं प्रेमाचं नाटक करता करता प्रेमामध्ये कसे पडणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.